पुण्यात आढळून आलेल्या जीबीएस अर्थात गुइलेन-बॅरे सिंड्रोम हा दुर्मिळ आजार आता अकोल्यातही पोहोचला आहे. अकोलाच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात जीबी सिंड्रोमचे 5 रुग्ण भरती झाले आहे. या दरम्यान एका रुग्णाची तब्येत बरी झाल्याने त्याला रुग्णालयातून सुट्टी देण्यात आली आहे. तर 4 रुग्णांवर सध्या उपचार सुरू असून एक रुग्ण हा ICU मध्ये असल्याची माहिती येथील डॉक्टरांनी दिली आहे. या दरम्यान या आजाराच्या पार्श्वभूमीवर अकोल्यातील आरोग्य यंत्रणा ही सतर्क झाली आहे. या आजाराची लक्षणे आढळून आल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. हा आजार कोरोनासारखा संसर्गजन्य नाही, त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये तर खबरदारी घ्यावी असे आवाहन आरोग्य विभागाने केले.
अकोल्यात जीबीएसचे काही रुग्ण आढळल्याची माहिती आली आहे. किती रुग्ण आहेत आणि त्यांची प्रकृती कशी आहे?
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे जीबी सिंड्रोमचे जीबीचे पेशंट 5 होते. त्यापैकी एकाला म्हणजे एकाची तब्येत चांगली होती, त्याला आम्ही सुट्टी केली, डिस्चार्ज केलं. आता एकूण 4 पेशंट GMCमध्ये आहेत. त्यातले 3 पेशंट वॉर्डमध्ये आहेत आणि एक थोडासा त्याला ICUची केअर आहे, त्याला ICUमध्ये ठेवलं आहे. परंतु तशी त्याची कंडिशन व्हायटली स्टेबल आहे आणि तो पण लवकरच वॉर्डात जाईल आणि लवकरच त्याला पण सुट्टी करण्यात येईल.
साधारण किती वयोगटातले असतील?
हे मिडल एजचे आहेत आणि दोन पेशंट 30च्या ग्रुपमधले आहेत.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.